मित्रांनो, आत्ता पेडगाव पूर्ण यात्रा कमिटी मंदिरात जमा झालेली आहे. का झालेलं आहे आणि सर्व तुम्ही ट्रॉफी बी बघू शकता. तर कारण विचारूया. माझ्यासोबत आहेत सुनील मोरे सरकार. काय हे एकत्र येण्याचं कारण काय होतं?
एकत्र येण्याचं कारण की मैदानाला नावाचं आहे जनतेच्या हृदयातील हिंद केसरी मैदान. जर कुठं एखाद्या बैलगाडी मालकावरती अन्याय जर होत असेल, कसं होतं मैदानात वेळ नसतो कुठंतरी, वेळेचं या ठिकाणी हे राहत असतं आणि त्यावेळेला सगळ्या गोष्टी निदर्शनात येत नसतात. आदतच्या मैदानाला एका सीमेला तोच प्रॉब्लेम झाला की या ठिकाणी आपण नावावरती पळा म्हणून आपण घोषित केलं होतं, नाव दिली होती बैलगाडी मालकाने, परंतु त्यावेळेला आपल्या निदर्शनास आलं नाही की बाबा असा असा प्रॉब्लेम झाला होता आणि ते निदर्शनास आलं नाही. निदर्शनास आलं आपल्याला दुसऱ्या दिवशी मैदान झाल्यानंतर. मग त्यावेळेला आम्हाला कळाल्यानंतर सर्व ग्रामस्थांना बोललो की असं असं त्या बैलगाडी मालकावरती अन्याय झालेला आहे आणि त्याचा आपल्याला यथोच्च असा सन्मान करायचा आहे. आणि ते सगळ्यांनी या ठिकाणी त्या गोष्टीला दुजोरा दिला. त्यामुळं मी परत आप्पांना फोन केला की असं असं झालेलं आहे की आमच्याकडून किंवा या ठिकाणी यात्रा कमिटीकडून चूक म्हणा, ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही तुमचा सन्मान करत आहोत आणि त्यांना आवर्जून या ठिकाणी आज आपण बोलवून घेतलेलं आहे. आणि ज्या गाडीने जितवा नंबर केला तेच सन्मान, ते त्यांचा या ठिकाणी सन्मान आम्ही आज ग्रामस्थ मंडळ करत आहोत.
बरं, त्या गाडीचा निर्णय काय झाला?
आणि त्या गाडीचा आता त्यावेळेला ती गाडी पळालीच आहे, फायनल पळाला. आता सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्याच्यातनं या ठिकाणी तर्कवितर्क करणं आणि त्या झालेल्या गोष्टीवरती बोलणं उचित नाही. त्यामुळे या ठिकाणी वेगळा असा आम्ही आपला सन्मान घेतला.
बरं, सन्मान केला, पण सन्मान करणारे व्यक्ती आपल्या बरोबर आहेत. कशा पद्धतीनं कॉन्व्हर्सेशन, संभाषण झालं?
का परवा सेमी 2मध्ये आमची गाडी पळाली. सेमी 2मध्ये गाडी पळाल्यानंतर आमची गाडी 2 नंबरला उतरली. एक साधारण 4 बोटाच्या फरकानेच गाडी उतरली होती. मग थोडंसं आमचं जे जोडीदार कदम साहेब आहे ते त्यांनी त्या दिवशी थोडं ऑब्जेक्शन घेतलं होतं की बैल दुसरा आहे, दुसऱ्याच्या पावतीवर बैल पळालेला आहे. मग मी ह्यांना म्हणलं खात्री आहे का, तर खात्री 100% नव्हती आम्हाला त्या दिवशी. फक्त आम्ही ह्यांना हे केल्यानंतर कमिटीला बोलल्यानंतर त्या दिवशी एवढे प्रेक्षक जास्त, ह्यांची बी धावपळ, आणि ज्यावेळेस आम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस फायनलच्या गाड्या चुकून चालल्या होत्या. मग आपणच त्या दिवशी लॅपटॉप योगायोगाने तिथं नव्हता, मग लॅपटॉप नसल्यामुळं आम्हाला काही बैल चेक करता आला नाही, तोच आहे का दुसरा आहे. आम्ही म्हणलं आपण बी मैदान आपल्यासाठी थांबवणं योग्य नाही. आम्ही आपलं लॅपटॉप नाही म्हणल्यानंतर किंवा बैल आहे का नाही आम्हाला बी खात्री नव्हती. फक्त समजलं होतं की नाव पुकारताना मास्तर ह्या नावाने पावती होती आणि चित्र ह्या नावाने बैल पळाला होता, त्यामुळं आमच्या मनात शंका होती, त्यामुळं आम्हाला खात्री जास्त नव्हती.
आम्ही संध्याकाळी घरी गेल्यानंतर संध्याकाळी एक 10-11 वाजता नितीन साखरे या व्यक्तीनं त्या ग्रुपला मेसेज टाकला असंच झालं आहे म्हणून. मग मी रात्रीचं सगळं सेमी ह्यांनी गट पुकारलेलं, फायनल सगळं पुकारलं. तर पावती होती मंगळवेढ्याच्या नावाने, मंगळवेढा रेटे ह्या गावच्या नावाने. बैलाचं नाव होतं मास्तर्या आणि जो खोंड पळाला तो होता चित्तर. चित्तरी आहे म्हणल्यानंतर मी हा व्हिडिओ जगदाळे सरांना व जगदाळे सरांना पाठवला. मग त्यांनी बहुतेक ह्यांच्या संग दाखवला असेल किंवा काय झालं असेल. मग मोरे सरकारांचा आम्हाला दुपारी फोन आला. आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला बोलवतेली, मान सन्मान करतेली किंवा हे करतील. मग काल दुपारी फोन आला की आमच्या कमिटीकडून काल अशी अशी चुकबोल झालेली आहे, तर आम्ही तुम्हाला हे करतो, तुमचा मान सन्मान करतो, तुम्ही यावे. मग ठीक आहे, मी आमच्या ह्यांना कदम आमचं बोलणं झालं, झाल्यानंतर जाऊ म्हणून ठरलं. मला एवढंच म्हणायचं आहे की जनतेच्या मनातील पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे. मैदान बी आज महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबर होतं आहे. ह्यांनी आम्हाला उशिरा का होईना न्याय दिला, त्यामुळं मी पेडगाव ग्रामस्थांचं, मोरे सरकारांचं, जगदाळे सर असतील, हे सर्वांचं मनापासून आभार मानतो.
एवढ्या मोठ्या मैदानात चूक होतात, पण ती चूक मान्य करून ती चूक सुधारणे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही कमिटीनं केलं आहे. ह्यातून बाकी लोकांनी बी आदर्श घेतला पाहिजे की चूक दुरुस्त करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अजून काय सांगाल? महत्त्वाचं म्हणजे बैलांची नावं सांगा दोन, कुठली बैलं होती ती?
एक आपले आप्पांचा साई म्हणून बैल होता आणि आपला गणाभाऊ म्हणून खोंड, आदत खोंड गणाभाऊ म्हणून होता. नियोजन सगळं विजयभाऊ मदने यांनी केलेलं होतं. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि आम्हाला समस्त पेडगावकरांनी न्याय दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
आता पूर्ण कमिटी आहे, तर कमिटीबरोबर आता काय काय प्रश्न, आणि हे सोशल मीडियात खूप आत्ता प्रश्न उचलले जातात. बकासूरचा सेमी जाणीवपूर्वक गाडी कडल टाकली असा आरोप होते, तर काय सांगाल?
नाही, जाणीवपूर्वक तर कोणी टाकलेली नाही गाडी. गाडी तर म्हणजे सगळ्या मालकांच्या हस्ते त्या चिठ्ठ्या उचलल्या होत्या, लाईव्ह शूटिंग होतं, सगळं चालू होतं. असं जाणून बुजून काय उचलण्याचं वगैरे काही संबंधच नव्हता, पहिली गोष्ट. आणि मग आता ते कमी जादा होणार, ते आता ते कोण कमी पळणार कोण जादा पळणार तो त्यांचा प्रश्न आहे.
सर, तुम्ही काय सांगाल? मैदान एवढं मोठं झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, महाराष्ट्र अख्खा लोटला आणि चुका झाल्या पण त्या आत्ता सुधारल्या इथं, तर काय सांगाल या पूर्ण एकंदरीत मैदानाविषयी?
पहिली गोष्ट जनतेच्या मनातलं आणि हृदयातलं, कारण मनात आणि हृदयात सहजासहजी काही जात नाही, ते जायला त्या लेवलचा पुढचंही पाहिजे. मग हे मैदान जे आहे खरोखर जनतेच्या मनातलं आणि हृदयातलं काय हे आज आपल्याला पाहायला मिळालं. पहिली गोष्ट आपण कालच्या मैदानाची घेऊ की आज जो आपण सन्मान करतोय सचिन आप्पा वावरे महाशीर यांचा साई आणि सतीश कदम वानेवाडी मोन्या ग्रुप चिंचनेर यांचा आदत किंग गाना, ही गाडी दुसऱ्या सेमीत 2 नंबरला उतरलेली गाडी. तर त्यामध्ये पावतीचा जो आत्ता तुम्ही जो गोषवारा ऐकला तो विषय झाला आणि ते कमिटीच्या लक्षात आलं की ऑब्जेक्शन घेतलेलं काल, परत त्यांनी काय त्याच्यावर फोन केलेला नाही किंवा काय नाही, फक्त आम्हाला व्हिडिओ आले हे आले. मग ह्यांनी स्वतःहून सगळे बघितलं की बाबा ही पावती असं का झालं. मग जसं बोले आपण म्हणतो बोले तसं चाले त्याचे बांधावे पावले, कमिटीचं खरोखर अभिनंदनच केलं पाहिजे. मग ते सगळं लक्षात आल्यानंतर त्यांनी दुपारी त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर बाबांनो सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या की बाबा हा ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आता ज्या गाड्या पाहिल्या त्यांचा आपण सन्मान केलेलाच आहे, पण ह्यांच्यावर अन्याय होत असेल तर ह्यांनासुद्धा आपण सन्मानित करणं काळाची गरज आहे. आणि त्या मैदानाचा जो दर्जा आहे तो दर्जाला कुठेही बोट लागलं नाही पाहिजे, यासाठी हा निर्णय घेतला. आणि त्याही बैलगाडी मालकाला कुठेही नाराज न करता आज त्याच म्हणजे जरी समजा ते फायनल काल परवा झालं असेल, पण आज त्याच त्यांनी ह्यानं आवेशानं ट्रॉफी असतील हे असेल त्यांचा काय मान सन्मान आहे त्या ज्या गाडीचा केला तोच तो सन्मान आज या ठिकाणी कमिटी करते.
आता काय होणार, ह्यांचा आपण घेतला अन्याय झाला, तुम्ही ते बरोबर केली, चूक दुरुस्त केली, पण अजून कॉल येणार की आमचं झालं तसं झालं, तर काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आता एक लक्षात घ्या, कोणाचं इथून पुढं जरी समजा निदर्शनास आलं तर नक्कीच आपल्याला काय बदल असेल, पण लक्षात घ्या पावती किंवा नोंद, परत नोंदीच्या वेळेला जे काय झालं असेल तर ती पावती आपल्याला क्लिअर लागली पाहिजे. म्हणजे आपल्याला ठोस पुरावा पाहिजे की झालं काय आणि केलं काय. म्हणजे आपण अंबरनाथची पण गाडी थांबवली होती त्या दिवशी, सगळ्या बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तवच थांबवलेली होती ना. जरी आपण लॉट काढायच्या अगोदर डिक्लेअर केलं होतं 52 नंबरची पावती आपण जिथं येईल तिथं आपण गाडी पळवणार आहे आणि 706 नंबरची पावती येईल ती पावती आमची कॅन्सल करा, हे अगोदर जरी डिक्लेअर झालं असेल. आणि त्या अंबरनाथवाल्यांचं, वाटेगाववाल्यांचं किंवा त्या नाशिकवाल्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. सुंदर गाडी पळाली राहिली वगैरे ते सगळा विषय वेगळा होता, पण गावानं त्यांचाही देखील यथोचित सन्मान केला आहे. त्यामुळं आता इथनं पुढं जरी समजा कोणाला वाटत असेल बाबा माझ्या सेमीत असं झालं, कारण आदतच्या सेमीमध्ये 2-2 चिठ्ठ्या असल्यामुळं कदाचित हा घोळ झाला आहे, पण ओपनला बऱ्यापैकी नाही झाला. ओपनला बऱ्यापैकी म्हणजे 100%च नाही झाला मी म्हणतो. त्यामुळं आदतचं जर काय असेल बाबा माझ्या सेमीत अशी झाली, पण दिसताना तर एका गाडीचा जो काय विषय होता तो ऑब्जेक्शन काल झालेलं, पण आज त्यांनी बघून तो निर्णय घेतला. त्यामुळं कमिटीनं सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय कसा द्यावा ह्याचं एक आदर्श उदाहरण समोर ठेवलं.
बरोबर, आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे आणि सर्व आयोजन कमिटी आहे महाराष्ट्रातील, त्यांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे. आता जर शेवटचा प्रश्न, तात्या तुम्ही ज्येष्ठ समालोचक आहात, तर काय काय गोष्टी चुकल्या, म्हणजे 100% कुठलंच काय बरोबर येऊ शकत नाही, तर आता पुढच्या वर्षी ह्या चुका होणार नाहीत म्हणून तुम्ही आत्तापासून तयारीला लागलाच असेल.
बरोबर आहे की हो. 100%. आता काय होतंय, ह्या प्रेक्षक म्हणजे इतका आता दिवसेंदिवस हे जे क्रेज वाढले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, हा या मैदानाचा इतका म्हणजे महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा हे पब्लिक इथं आलं.
परंतु आता त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला थोडीशी गॅलरी म्हणजे एका साईडला जी होती, जे अजून त्याची गॅलरीची लांबी वाढवावी लागेल, ती दोन्ही साईडने ठेवावी लागेल. प्रेक्षकांचा अतोनात या ठिकाणी उत्साह झाला, त्यामुळं थोडंसं तुम्हाला जे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून ट्रोल केलं जातं की बाबा त्या म्हणजे प्रेक्षकांच्यामुळं गाडीनं बकासूरच्या मार खाल्ला, परंतु ते लक्षात न तसं घेता आपण बघितलं पाहिजे की एवढं प्रेक्षक आणि इतकं कंट्रोल करणंसुद्धा म्हणजे म्हणजे गावाच्या ह्या कंट्रोलच्या बाहेर गेलेलं होतं प्रेक्षक, पण ते आपलेच चाहते ते बैलाच्या मागचे चाहत्यांच्यामुळं हे झालं असं मी म्हणतो, कारण त्या बैलावरती तुमचं प्रेम आहे म्हणून तुम्ही ती बैल बघायसाठी पुढं आला की कुणाची गाडी नक्की बसते. थोडं जर आपणच थोडंसं जर मागे घेतलं असतं हे म्हणजे कमिटीला सुद्धा आपलं म्हणजे त्यांना सहकार्य करणं आपली सुद्धा काय म्हणजे ती ही होते, एक कर्तव्य होतं की आपण स्वतः ते प्रेक्षक मागे घेतलं पाहिजे की जेणेकरून तुमचा जर चाहता बैल तिथं पळतोय तर त्या बैलाला अडचण आली नाही पाहिजे, हे आपण सुद्धा समजून घेऊन जर पब्लिक जर मागं सरलं असतं कदाचित ती गाडी सामन्यात उतरली असती, अजून काय झालं असतं. आणि आम्ही तर म्हणत होतो की एक झाला न कळत काना मात्र्याच्या त्या फरकात गाडीनं मार खाल्ला, परंतु ती गाडी सामन्यात उतरायला पाहिजे होती, एक आमचं प्रामाणिक मत होतं. अजूनही त्याला जे एक चांगली रंगत आली असती, सर्वांच्या मनातलं जरा आणखीन रोष जरा कुठेतरी कमी जास्त झाला असता, कारण त्या बैलाचे एक म्हणजे गेल्या वर्षी 2 मैदानात सलग एक नंबर केला होता, या मैदानात सुद्धा राहणं त्याचे गरजेचं होतं. पण त्याचं नशीब शेवटी हो का, तुमच्या प्रत्येक गोष्टीला नशीब सुद्धा साथ द्यावी लागते, नशिबाचं तुमच्या नसेल तर थोडंसं ते होत्यात गोष्टी. आता त्यांनी सेमीला सुद्धा चांगली गाडी आता मधनं होती, परंतु हाय शेवटी तुमच्या नशिबात नसले तर काहीतरी घडतं असं. त्यामुळे थोडंसं सर्वांनी म्हणजे त्यांचे चाहते वर्ग असतील, कुणी कुणाला ट्रोल न करण्यापेक्षा पुढच्या वेळेला ह्याच्यापेक्षा आपण चांगला प्रयत्न करू ह्या दृष्टीने चाललं पाहिजे. हार जीत आहे 100% ही आज हारला तरी उद्या जिंकणार आहे आणि तो बैल काय जिंकलाच आहे आणि त्याला म्हणजे चाहता वर्ग त्याचा पूर्ण देशात आहे, त्यामुळे 100% त्याला परत यश मिळेल.
जाता जाता शेवटचा प्रश्न मी सरांना विचारलं, विकास सरांना, हा पूर्ण व्हिडिओ आपण प्रदर्शित केल्यानंतर अनेक तुम्हाला फोन येणार, त्याच्यानंतर अनेक पुरावं दाखवलं जाणार, तर ती ग्राह्य पुन्हा एकदा विचारतो, धरणार का? कारण हे होणार आहे.
पुन्हा एकदा ऐका की जे काय झालं आता तात्यांनी सांगितलं, मीडियावर काही गोष्टी ट्रोल होतात. आता मोरे असतील, तात्या असतील किंवा आमचे सगळे समालोचक असतील, ह्यांनी फक्त वाहून घेतलं आहे बैलगाडी शर्यतीला की बैलगाडी शर्यत क्षेत्र हे चांगल्या उंचीवर गेलं पाहिजे. आता जे काय म्हणतात की बऱ्यापैकी आपण त्या मीडियाच्या ज्या कमेंट आहेत ते बघतोय की मथुर आणि बकासूर एकत्र का आला. आता त्यावेळेला आपण जो चिपळूणचा मुलगा बोलवला होता काढायला, त्याचं नावसुद्धा आम्ही तिथं घेतलेलं आहे. आणि चिठ्ठ्या करत असताना चिठ्ठ्या झाल्यानंतर आधी काय सांगितलं, चिठ्ठ्या अगोदर बघा एकसारख्या आहेत का पहा आणि मग चिठ्ठ्या काढा. म्हणजे होता होईल एवढी ट्रान्सपरन्सी आपण दिलेली आहे. म्हणजे आयोजकांनाही कुठं काय नको आणि जे समालोचक असतील किंवा चिठ्ठ्या काढणार असतील त्यांना पण कुठं टपका नको. कारण ह्या शर्यतीला जरी ग्लॅमर असलं किंवा ज्या शर्यतीला 14 देशात जरी बघितलं जात असलं तरी करणाऱ्यानं चांगलं केलं पाहिजे, हा करणाऱ्याचा उद्देश आहे. त्यामुळे ते असलं म्हणजे साध्या शुल्लक गोष्टी करणार नाहीत. आणि राहिला विषय बकासूर किंवा मथुर, ह्या बैलांनी आम्ही बोलण्यातनं शर्यत माणसं म्हणतात पोचवली, पण ह्या बैलांनीच शर्यत 14 समुद्रा काय 14 देशाच्या पलीकडं पोचवलेली आहे. आणि राहिली गोष्ट, आता 100 मार्काचा पेपर असतो, 99 पडली म्हणून आनंद करायचा काही 1 मार्क गेला म्हणून दुःख करायचं, हे ज्याचं त्यानं ठरवलं पाहिजे. आणि परत मी एकदा मीडियातील सगळ्यांना एक गोष्ट सांगेन की काही गोष्टी असतात ते तुमच्या नशिबातच पाहिजेत. हे जनतेच्या मनात बकासूर आहे, मथुर आहे, सगळी बैल आहेत. पुसेगावचं उदाहरण घ्या, जनतेच्या मनात जोडी कुठली हिंदकेसरी झालेली होती? बकासूर आणि घोटचा सर्जा. कारण ती पुढंच पळाली, फक्त थोडे फॉल झाले, नशिबात नसेल. मग तिथं वाघवाडीचा नवीन चेहरा मिळाला रोमन आणि सरदारचा. म्हणजे आपण काय करतो, कालाय तस्मै नमः, जसा काळ असेल वेळ असेल तसं आपण राहिलं पाहिजे, बदललं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी मीडियातल्या सगळ्यांना सांगेन, मी म्हणतोय तुमची म्हणजे काही गोष्टीचं अज्ञान असतं ना, अज्ञान असलं की थोडी गोष्टी चुकबोल असे समजून घेतात लोक. तर समजून घेत असताना काही गोष्टी खरोखर चांगल्या समजून घ्या. आपलं क्षेत्र आहे ना, आपणच ते वाढवायचं आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये आपणच आपल्या क्षेत्राची वाहवाच केली पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही सगळ्यांच्या झेंडा पंचांच्या असं झालं नाही झालं पाहिजे, सुट्टी ह्याच्या अहो सगळे सगळे त्यांचा 100% द्यायलाच बसलेले आहेत. कोण असं म्हणणार आहे की माझ्यामुळं हे क्षेत्र खाली आलं पाहिजे? सगळ्यांची इच्छा आहे क्षेत्र हे वरच गेलं पाहिजे आणि त्या क्षेत्रात माझ्याकडनं चांगलंच काम झालं पाहिजे. त्यामुळं थोडं मीडियावर जे बघणार आहेत, कमेंट देणार आहेत, मी त्यांना सांगेन, मग यूट्यूब असू द्यात, समालोचक असू द्यात, झेंडा पंच असू द्यात किंवा आयोजक असू द्यात, तुम्ही काही गोष्टी अज्ञानानं ट्रोल करताय, हे मी म्हणत नाही तुम्ही 100% ट्रोल करताय, अज्ञानानं काही गोष्टी होत आहेत, पण त्या गोष्टीचा मूळ बघा. आणि मूळ बघत असताना त्यासाठी तुम्हाला जर एखादी गोष्ट कळली नसेल, समालोचक आहेत, झेंडा पंच आहेत, आयोजक आहेत किंवा यूट्यूबवाले आहेत, तुम्ही त्यांना विचारा. पण एखादी गोष्ट सहज आपण म्हणून जातो त्या माणसामुळं असं झालं, त्या माणसामुळं नाही, त्यावेळेला तुमचे स्टार चालत नव्हते, एवढीच गोष्ट आहे. आणि ते दिसायला पण दिसतंय आणि बघायला पण मिळतंय, तरी पण तुम्ही जर तोच माणूस म्हणत असाल तर मला वाटतंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. नाहीतर मग हे चाललंय असं चाललेलं मला नाही वाटत योग्य वाटत, की कारण लक्षात घ्यायचं आहे, अहो ह्यांची 25-30 वर्ष ह्यांनी ह्यात घालवले, म्हणजे लाईफ गेली हो सगळी. बरं अजूनसुद्धा ते म्हणतात, जीवाच्या आकांतानं सांगतायत की असं या मागं या, एवढे जवळपास 40-50 जण त्या दिवशी अपघाती झाले. म्हणजे हे चाललंय कशासाठी हे पण कळत नाही कधी कधी. म्हणून लक्षात घ्या, शर्यत ही चांगल्या पद्धतीनं होणार. इथून पुढं पण आयोजित जरी झाली, आता पुढल्या वेळेला आम्हाला पण वाटतंय की बाबा स्क्रीन लावावी, 10 ठिकाणी स्क्रीन लावून तिकडं बघा म्हणावं, पण लोकांना हे समोरनं बघायचं असते. समोरनं बघणारी थोडी चांगली म्हणजे जुनी माणसं आहेत ते चांगली बघतायत, पण नवीन जे आलेले आहेत त्यांना कळणं झालं, एकमेकाला जे ढकलाढकली होते होते त्यामध्ये अपघात होतात. तर त्यांना पण मी सांगू इच्छितो, शर्यत आनंद घ्या, आनंद घेत असताना सगळ्या गोष्टी माहिती करून घ्या. थोड्याशा ज्ञानावर तुम्ही काय गोष्टी मांडू नका, पूर्ण ज्ञान घ्या त्या गोष्टीचं. आता कालचीच गोष्ट समजा ह्यांनी जर आता काय ह्यांना माहीत होतं, ह्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, पण त्यांनी जर तेवढंच लावून धरलं असतं, ह्या बैलगाडी मालकांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. आणि ते मग काही जण म्हणतात मग मीडियावर गेली पाहिजे, बरोबर ना? आबा असतील किंवा काय असतील, तुम्ही बघा ओपनच्या मैदानाला आबांनी मागं पाय घेतला, जनतेच्या मनात असे हिंदकेसरी मालक होते. आता ह्यांचं पण तसंच म्हणलं पाहिजे ना, जनतेच्या मनात कसं झालं पाहिजे तर असं झालं पाहिजे. नाहीतर मग ते काय गोष्टी मग मीडियावाले या हे बघा असं बघा की झाली ती गोष्ट ट्रोल व्हायला किती वेळ लागते. ते थांबले थांबले पण त्याच्याबरोबर कमिटी पण तशी सक्षम लागली ना. त्यांनी स्वतः अभ्यास केला, पावतीचा काय विषय होता तो पाहिला आणि आज त्यांचा एवढा म्हणजे ज्या देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान होतं त्या मंदिरात येऊन सन्मान होणं
बरोबर.
म्हणजे हे गोष्ट आपल्याला अजून सुधारवायचं आहे असं मला वाटतंय. पण लक्षात घ्या, मीडियाचे जे कमेंटर आहेत त्यांनी 100% काही गोष्टीचं ज्ञान घ्या आणि ज्ञान घेत असताना एखादी गोष्ट 100% कोणाला कळणार नाही, कळत नसली ना तुम्ही विचारा, 100% आम्ही सक्षम आहे ते गोष्ट तुम्हाला समजून सांगायला.
बरोबर.
कुठं काय झालं हे आम्ही सांगतो आणि होतं तसं. आणि बकासूर मथुर हे या बैलगाडी शर्यत क्षेत्र किंवा हे अजून बैल आहेत आपल्या या, म्हणजे तेच म्हणतोय म्हणून नाही, कारण त्या गोष्टीवरून जे काही ट्रोल केलं जातंय तर सांगतो बकासूर हा देव आहे आणि त्या देवाला देवासारखं स्थान राहील. फक्त एक लक्षात घ्या, तुम्ही त्याच्याबद्दल जे काय लोकांच्यामध्ये संभ्रम करताय तो संभ्रम करू नका. बकासूरला घरातल्या आमच्या म्हणजे महिला वर्ग असतील सुद्धा तेवढेच बघायला येतात राव.
बरोबर.
म्हणजे जे क्षेत्र होतं कुणाचं झालं काय आणि होतंय काय त्याला मी 100% सांगेन. फक्त प्रत्येक गोष्टीची माहिती घ्या आणि माहिती घेऊन सांगा माझं बैलगाडी क्षेत्र आहे आणि ते मी वर उंचीवर नेणार आणि त्यासाठी मी काम करणार. धन्यवाद.
मित्रांनो, चांगला मुद्दा मांडला. ह्या पूर्ण आपल्या <clears throat> मुलाखतीतून एक चांगला मुद्दा आला की महत्त्वाचं माहिती घेऊन बोला, असं कोणाच्या ऐकीव गोष्टी काही गोष्टी बोलू नका आणि महत्त्वाचं संभाषण करा. जो कोण ह्या क्षेत्रातील ज्येष्ठ आहे त्याला संभाषण करा, त्याच्याशी बोला की ही गोष्ट खरी आहे का आणि तरच व्यक्त व्हा. कारण आपलं व्यक्त होणं ही अनेक लोक बघत असतात आणि त्यातून वादविवाद होण्याची जादा शक्यता असते. त्यामुळे व्यक्त होताना जबाबदारीनं व्यक्त व्हा. धन्यवाद.
जनतेतल्या हृदयातील हिंद केसरी मानाच्या मैदानातील या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थांच्या वतीनं माझे या ठिकाणी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. तो सन्मान या ठिकाणी मी पेडगाव ग्रामस्थ यांना विनंती करेन, आप्पांचा आपण या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा.
त्यांना पण येऊ द्या, त्यांचा पण या ना पुढे.
त्याचप्रमाणे
आणि आता नारळाला दोघांनी हात लावा.
सतीश कदम वाणेवाडी यांचा देखील या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय.